नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गाजराची बर्फी. तुम्हाला जर गाजराचा हलवा आवडत असेल तर ही गाजराची बर्फी तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी सोप्या पद्धतीने आपण बर्फी बनवणार आहोत. खूप कमी साहित्यात आणि खवा न वापरता आपण ही बर्फी बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी गाजराला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला सोलून घ्यायचं आणि नंतर किसून घ्यायचे. त्यानंतर एका कढईत घ्यायचं दोन ते तीन चमचे तूप आणि यामध्ये आता किसलेला गाजर घालूया. याला चार ते पाच मिनिटं परतवून घ्यायचं. हळूहळू याचा रंग बदलतो, ऑरेंज रंग यायला लागतो. बघू शकता इथे ऑरेंज रंग आलेला आहे. पाच मिनिटं आपण परतून घेतलेला आहे. त्यानंतर घालायचं दूध. मी इथे एक वाटी दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर याला सहा ते सात मिनिटं परतवून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे बेसन भाजून घेऊया. आपण खव्याऐवजी इथे बेसन वापरणार आहोत. त्यासाठी दोन चमचे तूप घ्यायचं आणि इथे घालायचं दोन चमचे बेसन. आता बेसनाला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. बेसनाचा रंग इथे हळूहळू बदलतो आहे. आपलं बेसन भाजून झालेलं आहे. गाजरामधलं दूध आटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं भाजून घेतलेलं बेसन आणि याला मिक्स करून घ्यायचं. बेसन घातल्यानंतर चार ते पाच मिनिटं याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायची साखर. मी इथे एक मोठी वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर बर्फी जास्त गोड हवी असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. साखर घातल्यामुळे साखरेला पाणी सुटतं. आपल्याला ते सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायची थोडी वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्सचा पावडर. मी याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. याला मिक्स करून घेऊ. ही कन्सिस्टन्सी आहे गाजराच्या हलव्याची, पण आपण इथे बर्फी बनवणार आहोत, त्यासाठी याला आपल्याला आणखी सात ते आठ मिनिटं आटवून घ्यावं लागेल.
आता हलवा घट्ट झालेला आहे. त्यानंतर एका ताटावर आपण बटर पेपर ठेवून घेऊ. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावून घेऊ शकता. आपण सगळं मिश्रण यावर टाकून घेऊ आणि चमच्यानेच याला एकसारखं करून घ्यायचं. त्यानंतर याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि तीन ते चार तास फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. तीन ते चार तासानंतर बर्फी सेट झालेली आहे. त्यानंतर याला गार्निश करून बर्फी कट करून घेऊ.